अरे काय आहे?
चला, आज मी गाडी चालवते.
काय?
चला, आज मी गाडी चालवते असं म्हणायचं.
मला घरी जायचंय sonali, इथं नाही थांबायचं.
मी दुसरीकडे नाही गं काय, कुठं घरीच जायचं ना. बस चला, मी गाडी चालवणार तरच घरी जायचं, नाही नाही जायचं नाही बस.
बरं बरं, ठीक आहे बाई, गाडी वळ, वळ गाडी, गाडी वळ बरं.
बसणार का गाडी?
हो, बस ना, 100%. आता तू काय, आता बसच लागणार आहे, नाही बसलं तर.
घरी नाही नेणार का? हे समजत स्वतः स्मार्टच समजत. मी येडी आहे काय?
नाही नाही, तू शहाणीच आहेस. तू गाडी वळून दाखव मला पहिली. गाडी वळव, मग मी तुझ्या पाठीमागं बसून येतो. हा, वळव ना, काय झालं?
तुम्ही बघू नका, तुम्ही हे करता.
मी साईडला बघतो. स्टँड काढलेलं आहेस, मागं उतार आहे. आणि तू आता गेअर जर न्यूट्रल जर केली ना, तुला गाडी आवरणारच नाही sonali म्हणतो मी. काय होतं?
रस्त्यापर्यंत जाऊस तर एवढा विश्वास नाही का? सोडा.
झालं म्हणजे मी आलो.
म्हणजे मग गाडी हँडल केली आणि मी आलो का नाही आलो?
आता मी येणार नाही, गाडी पडली तरी जमन.
नका जा. रस्त्यापर्यंत घेऊन जा.
जाऊ दे बाई, मला घरी जायचंय. खेळ आहे sonali.
हो, तुम्ही असंच करता, मी नाही म्हणते तर हटकून करायला सगळं.
स्टँडला लाव.
जशी मला येत नाही, मला येत नाही का गाडी?
नाही येते ना तुला.
मग कमी का? हसू नका, तुमच्या हसण्यामुळे सगळं फॉल्ट होतोय.
घे ना, मी काही नाही म्हणत. घे घे, गाडी घे. नको, चल सोड, मी घेतो घेतो. घे, पसारा घे.
मला नाही येत. म्हणायचं.
यायचं नाही?
इकडेच हरिपाठ, इकडेच जाईन जेवाय.
जा.
सप्त चालू देवाकडे.
जा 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 जा. जाऊ का मी?
मला गाडी चालवायची.
चालेल ना, तुला कोण नको म्हणलंय का?
मग मला खाली घेऊन जा, खाली घेऊन जा.
गप बाई, जाऊ दे.
खाली घेऊन जा खाली.
कॉलेजला जायचं तुला, हात पाय मोडलं तर थांबावं लागेल 2-3 महिने घरी.
दे ना, मी कारण सांगेन.
कॉलेजला ना?
त्याच्यात सुट्ट्या द्यायना आता आम्हाला.
हा ना.
आता मला 100% गाडी चालायची. हातपाय लागलं उलट तर कारण सांगायला होईन. तुम्ही दे मोबाईल दादा, मी बसते, तर मग गाडी वळून द्या मला नुसती. मोबाईल द्या, मोबाईल द्या.
मोबाईल घेऊन देतो.
नाही नाही, गाडी तुमची गाडी वळताना दाखते ना.
खाना मागता नको.
मोबाईल द्या इकडं. तुम्ही किती भारी वळतात बघते ना.
हा चला.
स्वतःला शानच सांगतात, मी तुमच्यापेक्षा भारी. हा, गेले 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 खाली आता. बस बस.
पिशी पिशी.
हो हो. दमानी दमानी दमानी. दाख दाख दाख.
दशरथीचा रस्ता आहे.
कुठं घातले का माझ्यापेक्षा तर कसली खराब येते. होय थांबा थांबा ना, मला चालवायच्या. थांबा, एडवणी करू नका. माग सरका, माग सरका.
तुम्ही येणार करते.
म्हणायचं घरी.
बाय. बाय.
गेले मला सोडून. जाऊन जाऊन बघायचं कुठपर्यंत जाते. मला सोडून नाही जायचे. तिथं गेलेत बरं का, थोडं पुढं गाडी थांबवल्या. काही वाटलं पण नाही बाबा, काही खरंच इतक्या लांब गेले तर. बघितलं का, म्हणलं गाडीवर बसायचं तर बसून नाही दिलं. मी काय त्यांना घरी नसतं नेलं का? बरोबरच नेलं असतं ना. म्हणे मला घरी जायचंय. मला कुठं जायचं होतं? म्हणजे मी गाडी चालवणार होते, मग मला काय माझी काळजी नाही का? पुढे जाऊन बोलत बस दादा म्हणते बस मागं. रिटर्न गाडी आणायला लागले तर. अरे डबल चालले तर. त्यांना आज मला घरीच न्यायचं नव्हतं. म्हणलं मला चालू द्या. मला म्हणतात मला घरी जायचंय. किरण, मी जर गाडी चालली असते त्यांना घरी नसतं नेलं होय.
तिचे दोनदा हरकत होती तिने.
काय म्हणतात भाव भाव सारखेच, आम्हीच लोकांचे राहिलो.
एकटी जाते का? होय, एकटी जातीस का? एकटी चालू करायचं आणि एकटीने जायचं.
जाऊ का एकटी?
एकटीने चालू करायचं आणि जायचं.
या दोघं साईड हो साईडला.
हा, चल. बस गो बाबा. बस नाही का?